कमळी मालिकेतील आजच्या भागामध्ये इथे सरू उभी असते बाहेर, तर वर्षा तिची मैत्रीण तेथे आलेली असते. तर वर्षा म्हणते, अगं तू एवढी घाबरलेली का आहे आणि त्या माणसाला बघून तू का घाबरत आहे, सांग मला काय झालं आहे. तेव्हा मात्र आता सरू इथे वर्षाला सगळं खरं सांगते, सतरा वर्षापूर्वी काय झालं होतं. मग आता सरूकडून वर्षाला सगळं काही सतरा वर्षापूर्वी जी काही हकीकत आहे ती समजलेली असते. आता इथे राजन इथे चौकशी करण्यासाठी सिद्धटेकमध्ये आलेला असतो आणि तो आता गौरीला शोधत असतो आणि तिथे खूप दमलेला असतो. आणि तिथे एका बाईला आता राजन विचारतो की इथे कोणी गौरी मोहिते राहतात का? तेव्हा ते म्हणतात की इथे गौरी मोहिते नाही राहत कुणी, मोहिते आहे पण गौरी मोहिते नावाच्या इथे कुणीही राहत नाही. आता मात्र कामिनीसुद्धा तिच्या गुंडांना घेऊन सिद्धटेकला पोहोचलेली असते. आता मात्र राजन इथे गौरीला शोधू शोधू खूप थकलेला असतो आणि खूप थकलेला असतो, झाडाखाली बसतो. तेव्हा मात्र आता सरू त्याच्याकडे बघते आणि सरू म्हणते की किती थकलेले आहे. आता मग सरू लगेच एक त्या मुलीला म्हणते की जा त्या काकांना पाणी देऊन ये. आणि मग ती मुलगी जाते आणि त्यांना पाणी देते. तेव्हा राजन म्हणतो की खरंच मा जेव्हा सरू जेव्हा गौरी मला सोडून गेली तेव्हा खरंच माझी मुलगीसुद्धा एवढीच असेल. आता मात्र राजनला गौरीची आणि त्याच्या मुलीची आठवण येत असते. तेव्हा मात्र आता इथे सरू जेव्हा वर्षाला सगळी हकीकत सांगते की राजनचं आणि माझं लग्न झालेलं होतं आणि आमची मुलगी ती आणि आम्हा दोघींना मारून टाकण्यासाठी त्यांच्या आत्या गुंड पाठवले होते, ती आम्हाला जीवे मारणार होते, कारण की तिला असं वाटत होतं की तिची मुलगी रागिनी तिचं लग्न राजनबरोबर व्हावं म्हणून तिने सगळे हा प्लॅन केलेला होता. आणि म्हणूनच मी त्याच वेळेस मी घर सोडून इकडे आबांकडे राहायला आले आणि म्हणूनच आम्ही सतरा वर्ष झाले त्या तेव्हापासून मी असेच इकडं राहत आहे. आता वर्षाला सगळी हकीकत समजलेली असती. मात्र आता राजन खूप खूप इकडे गौरीला शोधत असतो, गौरीचा शोध सिद्धटेकमध्ये घेत असतो. आणि मात्र आता इकडे कमळी कमळीची टीम इकडे प्रॅक्टिस करत असते ग्राउंडवरती. तर आता अनिका इथे झोपली अनिका झोपलेली असते. अनिका लगेच तिच्या मैत्रिणीला फोन करते की आता मात्र आपण सकाळी सात वाजताच आपण आता ग्राउंडवर जायचं आहे. आणि मग सगळ्या मैत्रिणीला गोळा करते. अनिका सांगते की आता त्यांना आपण ग्राउंडवरती खेळू द्यायचं नाही. मग आता अनिकाने फोन केलेला असतो. आता इकडे कमळी हॉस्पिटलमध्ये आलेली असते. तिथे साहेबा इथे ऋषीला हकीकत सांगत असतो की आम्हाला जेव्हा प्रिन्सिपलने सांगितलं ह्या मुली ग्राउंड सोडायला तयार नव्हत्या, मग आम्ही कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये प्रॅक्टिस केली असं साहेबा ऋषीला सांगत असतो. आणि मग अशा प्रकारे आम्ही टीम बीची अशी प्रॅक्टिस घेतलेली आहे. आता ऋषी म्हणतो, ऋषी साहेबाकडून सगळं ऐकत असतो. आता कमळी हॉस्पिटलमध्ये आलेली असते आणि मग कमळीने ऋषीसाठी हॉस्टेलमध्ये जी शेवयाची खीर बनवलेली असते ती ऋषीसाठी घेऊन आलेली असते. आता साहेबाकडे तो डबा देते आणि साहेबा इथे ऋषीला खीर खाऊ घालत असतो. तितक्या साहेबाला कॉल येतो, साहेबा बाहेर जातो. मग तोच डबा कमळी घेते आणि ऋषीला खीर खाऊ घालत असते. तेव्हा आता मात्र इथे कमळी म्हणते की सर तुम्ही काहीच काळजी करू नका, आमची खूप छान प्रॅक्टिस चालू आहे, तुम्ही लवकर बरे व्हा. आता मात्र इथे आणि इकडे अनिका तिच्या आईला रागिणीला घेऊन आता कॉलेजमध्ये आलेली असते आणि प्रिन्सिपलकडे तक्रार करायला सांगितलेली असते. आता मात्र इकडे र अनिकाने प्रिन्सिपलकडे बी टीमची तक्रार केलेली आहे. आता ग्राउंडवरती यांना खेळूच द्यायचं नाही असं मात्र अनिकाने ठरवलेलंच आहे. आता रागिणी कॉलेजमध्ये आलेली आहे आणि रागिणीने आता प्रिन्सिपलला सांगितलेलं आहे की आता ह्या कमळीला, या गावच्या मुलीला इथे अजिबात खेळू द्यायचं नाही, या ग्राउंडवर काय या कॉलेजच्या आजूबाजूलासुद्धा अजिबात खेळू द्यायचं नाही. आता मात्र अनिका खूप खुश होते. कमळी म्हणते सर पण आम्ही काय केलं आहे, आमची काय चूक आहे, आम्ही कुठे प्रॅक्टिस करायची? प्रिन्सिपल म्हणतात की आता मी काहीच ऐकून घेणार नाही, तुम्ही मात्र आता इथेच कुठे प्रॅक्टिस करू शकत नाही. आता रागिणीने इथे कमळीचा खेळण्याचा प्लॅनच फस्त केलेला असतो. आता मात्र इकडे कमळीला आणि निंगीला राग येतो. आता मात्र ग्राउंडवर आल्यावर जेव्हा अनिका ग्राउंडवर येते आणि यांना सांगते की गावछाप तुमचं काहीच काम नाही आहे इथे, जा तुम्ही आता, तुम्हाला प्रिन्सिपल सरांनी काय सांगितलं आहे लक्षात नाही का तुमच्या? आणि लगेच तिथे त्यांची भांडणं सुरू होतात आणि भांडणं सुरू होता होता अनिकाचा धक्का इथे निंगीला लागतो. निंगी खाली पडते. निंगीला खूपच राग येतो. निंगी उठते आणि अनिकाला धो धो धुवून काढते आणि मग सगळ्यांमध्ये सगळ्याच मुली बी टीमच्या ज्या मुली आहेत त्या अनिकाच्या टीमवर कोसळून पडतात. तर आता अनिकाच्या टीममधील मुलींना त्यांनी मारलेलं आहे आणि आता निंगीने अनिकाला चांगलंच धुतलेलं आहे. कमळीला खूपच पश्चाताप येत असतो, आता काय होईल यापुढे असं आता कमळीला काळजी वाटत असते. पण आता मात्र कबड्डीचे सामने होण्याच्या अगोदरच आता अनिका आणि निंगीमध्ये खूपच कडाड्याचं भांडण आणि मारामारी झालेली आहे. आता पुढील भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट येणार आहे आणि तो बघण्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा, चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.